नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण प्रसादासाठी शिऱ्याची रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने केलेला शिरा अगदी मऊसूद होतो. रेसिपी खूप सोपी आहे. हा शिरा बनवत असताना मी सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा शिरा बनवत असाल तर अगदी परफेक्ट असा शिरा या पद्धतीने तयार होईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी सर्व साहित्य या एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि हा रवा चाळून घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध इथं मी मोठ्या वाटीमध्ये घेतलेलं आहे. एक वाटी साखर, एक वाटी साजूक तूप, एक वाटी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. इथं मी काजू, बदाम, पिस्ते चारोळी कट करून घेतलेले आहेत आणि तीन ते चार विलायची बारीक टेचून घेतलेले आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये घेतलेले एक वाटी तूप घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून आपण तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा तुपामध्ये रवा हलवून मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, म्हणजे लो फ्लेमवरती रवा अगदी छान खरपूस असा भाजला जातो. रवा अर्धवट भाजला की त्यामध्ये कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि व्यवस्थित असं हेही भाजून घ्यायचं आहे. रवा गरम झालेला आहे आणि तूपही चांगलं गरम असल्यामुळे यामध्ये ड्रायफ्रूट्स रवा भाजेपर्यंत छान खरपूस भाजले जातात. त्यामुळे वेगळे असे आपल्या ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायची गरज पडत नाही. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा, सतत हलवत आपण इथं रवा भाजून घेणार आहे आणि रव्याचा थोडासा बदामी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा, इथं तुम्ही पाहू शकता रव्याने तूपही सोडायला सुरुवात केलेला आहे आणि रव्याचा कलरही असा मस्त बदामी यायला सुरुवात झालेली आहे आणि रवा भाजलेल्याचा वासही अगदी मस्त येत आहे. बघा, रव्याने तूप सोडलेलं आहे आणि बदामी रंगावर आपला रवा इथं भाजून झालेला आहे. जे एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलं होतं ते मी कोमट करून घेतलं आणि ते भाजलेल्या रव्यामध्ये घालून घेतलं, व्यवस्थित मिक्स केलं आणि झाकण ठेवून दोन मिनटासाठी आपण लो फ्लेमवरती एक वाफ काढणार आहे. मधून एकदा मी हलवून घेतलं होतं. तुम्ही पाहू शकता यातलं सर्व दूध पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालून घेणार आहे. साखर आणि विलायची पावडर घालायची आहे. जाडसर केलेली विलायची घातल्यामुळे खाताना ती दाताखाली आली की छान वाटतं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आपण दूध पाणी आटून घेतल्यामुळे घातल्यामुळे रवा अगदी छान सुट्टा आणि खाताना तोंडाला चिटकत नाही. अगदी मस्त असा आपला शिरा तयार होतो. यासाठी मी नेहमी शिरा बनवत असताना साखर शेवटीच घालते. बघा, साखर व्यवस्थित अशी शिऱ्यामध्ये मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम लो ठेवूनच त्यावरती झाकण ठेवून पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. बघा, दोन मिनिट झालेले आहेत. कढईवरचं मी झाकण काढलं आणि इथं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूद रसरशीत असा आपला इथं शिरा तयार झालेला आहे. जर तुम्हाला सत्यनारायणाच्या प्रसादासाठी असा शिरा बनवायचा असेल तर सव्वा वाटीच्या प्रमाणात सर्व प्रमाण घेऊन तुम्ही बनवू शकता. अगदी परफेक्ट असा मऊ लुसलुशीत शिरा तयार होतो. आणि जर तुम्ही बारीक रवाऐवजी जर जाड रवा शिरा बनवण्यासाठी वापरला तर अर्धी वाटी दूध किंवा अर्धी वाटी पाणी जास्तीचं घालून शिरा बनवा, कारण रवा जाड असल्यामुळे किंवा मोठा रवा वापरल्यामुळे शिजण्यासाठी तो जास्तीचं पाणी लागतं. यासाठी जर तुम्ही जाड किंवा मोठा रवा वापरला तर अर्धे वाटी पाणी घालून तो शिजवून घ्या. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला इथं अगदी छान रसरशीत असा शिरा आपला तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.